नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य शासनामार्फत देण्यात येणारा नमो शेतकरी किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता दुसरा आणि तिसरा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होण्याच्या आता काही दिवसांमध्ये येणार आहे. त्याच्यानंतर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होणार आहे. दोन प्लस दोन प्लस दोन असे टोटल सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी दुसरा हप्ता जो होता त्यासाठी बावीसशे कोटी रुपयांची तरतुदी करण्यात आली होती आणि तिसरा हप्ता जो होता त्याच्यासाठी अठराशे कोटी रुपयांची तरतूद. मग आता तुम्ही म्हणाल की ही जी तरतूद होती ती कमी का झाली, तर याच्यामध्ये बहुतेक शेतकरी अपात्र ठरले होते. बहुतेक शेतकऱ्यांचं ई केवायसी राहिलं होतं, बँक लिंक करायचं राहिलं होतं, एनपीसीएलशी लिंक करायचं राहिलं होतं. तो अशा वेगवेगळ्या गोष्टींमुळे बहुतेक शेतकरी त्याच्यामध्ये अपात्र झाले होते. आणि शासनाकडून आता एक मोहीम राबवण्यात येते की जे शेतकरी याच्यामध्ये अपात्र ठरतायत त्यांना लवकरात लवकर त्यांना सांगून, त्यांना जागरूक करून, त्यांच्यापर्यंत त्यांना सगळे काही माहिती देऊन त्यांना पात्र करण्यासाठी, because of त्यांना आता जे काही लोकसभेचं इलेक्शन आहे त्या इलेक्शनसाठी त्यांना हे कामात येऊ शकतं की प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटणार आहे की माझ्या अकाउंटमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि पीएम किसान सन्मान निधी योजना यांचे हप्ते येत आहे. आता जो पीएम किसान सन्मान निधी योजना यांचा सोळावा हप्ता आहे तो जानेवारीच्या एंडिंग पर्यंत सेम तसंच नमो शेतकरी किसान सन्मान निधी योजनेचा पण हप्ता दुसरा आणि तिसरा हप्ता हा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जानेवारी एंडिंग पर्यंत येणार आहे. मित्रांनो, ही होती महत्वाची माहिती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.